जी नातीन झाली यांना, तर तिला या गाईचं त्यांनी दूध दिलं आणि त्यांचं काय अनुभव होता?
बिलकुलच म्हणजे सशक्त चांगली बनली. बुद्धीत फरक पडला.
तिचं आरोग्य,
माइंडेड खूप आहे, शार्प आहे.
माइंड हा.
बुद्धी आणि शारीरिक दोन्ही तिच्या याच्यावर सुंदर परिणाम प्राप्त झाला. खूप हुशारपणा हेही त्यांचं म्हणणं आहे आणि शरीराने पण चांगली तंदुरुस्त झाली, गुटगुटीत झाली. हे स्वतः त्यांच्याकडले ते उदाहरण सांगून राहिले. हे सगळे हे घडलेले अनुभव आहे.
घडलेला अनुभव. हो.
याच्यातनं काहीच काही लपवणारं किंवा काही खोटं विज्ञापन करता असं बिलकुल नाही.
नाही नाही नाही, काही नाही नाही, काहीच नाही.
चिंचरगव्हाण हे गाव आहे, राजुराजवळ इथे हे गाव पडते, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. कधी तुमचं या ठिकाणी जर येणं झालं तर महादेव काका आणि प्रशांत दादा यांना तुम्ही प्रत्यक्षात हा अनुभव विचारू शकता. तर नमस्कार, आज आपण चिंचरगव्हाण राजुरा येथे हे गाव स्थित आहे, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. आपल्यासोबत आहे आज प्रशांत दादा कराळे. यांचा हा गोठा आहे. यांच्याकडे म्हशी आहे, गाई आहे, छोटे कालवड आहे आणि भरपूर सारे गौवंश यांच्याकडे आहे. यांचा मूळ व्यवसाय आहे प्राणी खरेदी आणि विक्री, हा यांचा मूळ व्यवसाय आहे. पण सोबतच दुधाचा पण व्यवसाय यांचा छान आहे. साधारणतः 100 लिटरचं रोज दूध जवळच्या मार्केटमध्ये, डेअरीमध्ये ते रोज पुरवतात. तर आज आपण प्रशांत दादा यांच्याकडनं हे जे Ayur Balam Product आहे त्यांनी या काही प्राण्यांवर वापरलाय, त्यांच्याकडनं अनुभव घेऊ की हे प्रोडक्ट वापरायच्या पहिले काय समस्या होती प्राण्यांना आणि प्रोडक्ट वापरल्यानंतर काय त्यांना फायदे दिसले. तर प्रशांत दादा यांच्याकडनं आपण ऐकू. दादा, दादा आपण हे प्रोडक्ट किती प्राण्यांना दिला?
हे प्रोडक्ट 6 प्राण्यांना दिला आहे, पण 3 प्राण्यांना मी यूज केला आहे. त्या त्या हो, 3 प्राण्यांना,
3 प्राण्यांवर यूज केला. टोटल किती? 5 ते 6 प्राण्यांवर वापरला.
6 प्राण्यांवर वापर केला आहे.
त्याच्यापैकी गाई किती आणि म्हशी किती दादा?
2 म्हशीवर केला आहे आणि 4 गाईवर केला होता.
2 म्हशी आणि 4 गायींवर केला. तर
त्याच्यापैकी 2 गाई शिल्लक आहे, 2 गाई विकल्या आहेत त्यातल्या.
2 गायी सध्या इथे आहेत आणि 2 गायी त्यांनी विकल्या. तर दादा तुम्हाला काय काय त्या गायींवर परिणाम दिसला थोडं सांगू शकता का?
आता ही गाय आहे गवळू जातीची.
गवाळू,
हो, ही जेव्हा मी खरीदली होती तेव्हा हिच्याजवळ अर्धा लिटर दूध होतं एका टाइमचं, एका लिटर.
हा, एका टाइमचा अर्धा लिटर.
हा, त्याच्यानंतर मी जेव्हा हे तुम्ही प्रोडक्ट आणलं होतं, हा आयुर्बलम, हे मी तिला 2 टाइम 1-1 चम्मच दिलं.
आयुर्बलम, हा हा,
त्यानंतर तिच्यात 1 ते 20 दिवसानंतर थोडा फरक जाणवून आला. चारा पाण्यावर व्यवस्थित लागली आणि तिच्या दुधाची क्षमता वाढली.
अच्छा
आता ते कमी जास्त 1 ते 1.25 लिटर दूध देते एका टाइमचं, एका टाइम.
अच्छा, एका टाइमला 1.25 लिटर दूध जवळपास,
हो, आणि तिची जे क्षमता होती पचवण्याची ही फार कमी होती, इम्प्रूव्ह झाला आणि हे खाण्याची अंगावरही आली ही व्यवस्थित.
म्हणजे डायजेशन इम्प्रूव्ह झालं. पहिले रोड होती ती, आता थोडी अंगावर आली असं त्यांचं म्हणणं आहे.
हा पहिले. हम्म हम्म.
अजून दादा, यांच्यामध्ये आता फॅट वगैरे मध्ये काही फरक पडला का पहिलेपेक्षा?
फॅट घेतली मी. फॅट माझं सावट म्हणजे जास्त दूध असल्या कारण फॅटवर जास्त परिणाम जाणवणार नाही, कारण ते एकत्र दूध आहे सर्व, त्याच्या कारणाने ते फॅटचं काही तेवढं जाणवलं नाही मला.
एकत्र दूध असल्यामुळे फॅट वर झालं. अच्छा
पण जे याची क्षमता आहे पचवण्याची, पचनक्रिया, डायजेशन हे वगैरे सगळं थोडं मला ठीक वाटलं हे याच्यामुळं, ह्या प्रोडक्टमुळं.
अच्छा. तर हे देताना तुम्हाला दुसऱ्या औषधी द्यायची गरज पडली का दादा?
नाही नाही, साधारण नाही दिला आम्ही.
अच्छा,
हे हिचं म्हणजे पचनक्रियाच बेकार नाही झाली, म्हणजे हे बिमार कधीच नाही झाली तेव्हापासून, साधारण बिमार पडलीच नाही आहे काय.
बिमार त्यावेळेस पासून बिमार कधी ना झाली.
नाही नाही.
अच्छा, म्हणजे यांचं म्हणणं आहे की चारा पाणी चांगला झाला. जे अर्धा लिटरवर आधी दूध होतं आता ते 1.5 लिटर पर्यंत एका वेळेला गेलं. गवळाऊ जातीची गाय आहे, बरोबर ना?
हा, पहिल्यानंच आहे हे, दोन दात जास्त गावराहून गवळाऊ आहे.
गावरान गवळाऊ ही आहे आणि चारा पाणी चांगला करतात. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हे आयुर्बलम देताना दुसरी कोणतीच औषध दिली नाही आणि त्यावेळेस पासून बिमार पण नाही पडली. तर हे गायींचे काही उदाहरणे आपण दादा बघितलंय. तर या 4 पैकी 2 गायी या आहेत आणि बाकीच्या 2 विकल्या.
विकल्या. हो.
अच्छा, तर ओव्हरऑल तुम्हाला काय वाटते की हा प्रोडक्ट जर बाकीच्या गौपालकांनी जर वापरला तर त्यांच्या या औषधींचा जो खर्च असतो त्याच्यात काही थोडं कमी होऊ शकते का तो?
हो. हो, होऊ शकते, कारण हे कमी रुपयाचं प्रोडक्ट आणि फायदा खूप आयुर्वेदिक असल्या कारणाने याची रिझल्ट थोडे वेळाने दाखवते, पण रिझल्ट दाखवते, चांगले रिझल्ट आहे.
तेच मी जसं नेहमी सांगतो की इंजेक्शन किंवा सलाईन नाही आहे की आता दिला आणि 2-3 घंट्यात तुम्हाला परिणाम दिसेल.
हा.
हे रोज दिल्याने परिणाम दिसेल. तिसऱ्या दिवसापासून हळूहळू परिणाम शेणातून आणि गोमूत्रातून दिसणं सुरू होते. पण याचं एक आहे, रोज दिला तर 100% मुळापासून जी समस्या आहे ती ठीक होताना तुम्हाला दिसेल. आता आपण गाईचं बघितलं दादा, अजून काही तुम्हाला याच्याबद्दल काही सांगायचं आहे ज्या गायींबद्दल वगैरे?
हो. आता मी दिल्याप्रमाणे एवढा माझा अनुभव आहे. आणि एक दुसरी गाय आहे जर्सी जातीची, तिच्यावरही केला आम्ही, म्हशीवरही केला आता, पण ते म्हैस फेरबदल झाली, म्हणजे ते विकल्या गेली आहे.
जर्सी, हा हा, विकल्या गेली आहे.
हा.
तर त्या म्हशीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवले?
मी तिला एकच पाकिट दिलं होतं, एकच डाव, कारण ते तिचा आता दूध कमी व्हायचा टाइम आला होता, त्यानंतर काही चालत नाही.
हा, बरोबर.
हे जेव्हा प्रोडक्ट आपण यूज करतो, हे जनल्यानंतर 15 दिवसानंतर किंवा तशानुसार म्हणजे दूध क्षमता वाढवण्यासाठी त्यासाठी यूज केला आहे मी, त्याचा रिझल्ट दिसून आला आपल्याला.
हा हा, रिझल्ट दिसून आला जे तुम्ही मला बोलले तिच्यावर काय परिणाम दिसला तुम्हाला?
हा. हा. ह्या गाईची जे विटनेसपणा ती फार होती, दुधाची क्षमता फार कमी होती.
हा, अच्छा,
आता ते जेव्हा मी ते 2-3 महिन्यानंतर तिला जे हिटवर आणलं आपण, तर हिटवर आल्या कारणानं तिनं 7 महिन्यापासून दूध दिलं.
हा हा
मी तिला एक पाकिट चारलं होतं, त्याच्यानंतर मी तिला हे जे तुमचं प्रोडक्ट आहे एक एक चम्मच दिलं.
हा,
आता ते जनली आहे काय, तर तिचा दुधाची क्षमता मला बऱ्यापैकी वाटून राहिली. आता ते 8 लिटर दूध करून राहिली साधारण.
पहिले किती होतं?
पहिले साधारण 5 ते 6 लिटर दूध होतं तिला, पण तिला आता 8-10 दिवस झाले जंदाले, हे दूध देईन पण 12-13 लिटर पर्यंत.
अच्छा, जाणली 12 ते लिटर पर्यंत.
हा देईन ते जर्सी जातीचे 8 ते 9 लिटर पर्यंत आहे सर,
तर आता सध्या 8 लिटर 8 ते 9 लिटर पर्यंत आहे. बाकी चारा पाणी चांगला आहे ओव्हरऑल, म्हणजे ओव्हरऑल ती गाय फिट आहे.
सगळं व्यवस्थित आहे. हो, ठीक आहे सध्या. हो.
ओके, तर अजून एक महत्वाचा आणि चमत्कारिक काय फायदा आहे, हे महादेवराव काका जे आपल्या सोबत आहे, ज्यांचा हा गोठा आहे, प्रशांतदादांचे वडील, त्यांच्याकडनं हा पण महत्वाचा एक विषय समजून घेऊ. महत्वाचा एक जे त्यांना अनुभव भेटला ते ते सांगताय, ऐकून घेऊया की त्यांच्याच मुखातून ऐकून घेऊ.
हे गाय आम्ही कसायपासून विकत घेतली बाजार, इथं मूळ सांगतो.
कसायापासून विकत घेतली?
विकत घेतली. एका दिवसाच्या अगोदर जनली होती.
जनली होती.
की तुझं दूध दे. मग इथं घरी आणि लोड होती बिलकुल. अचानक योगायोगाने तुमच्या संग भेट झाली, तुमचं औषध घेतलं, इले दिलं. आणि त्याच पिरियड मध्ये नातीन सुद्धा जन्माला आली.
तुमची नातीन जन्माला आली त्यावेळेस?
हा हा हा. तर हिचं दूध तिले दिलं. तर तिची तब्येतही स्ट्रॉंग आहे, बुद्धीत फार फरक पडला.
अरे वा.
या पद्धतीचं आहे.
एक मी परत रिपीट करतो महादेव काकांचं वाक्य. जेव्हा ही गाय यांनी आणली, कसायाकडून त्यांनी विकत घेतली.
कसायपासून घेतली.
सुरुवातीला अर्धा लिटरच दूध होतं आणि ही गायची हालत पण रोड होती. योगायोगाने आमची भेट झाली, काकांनी हा प्रोडक्ट घेतला, गायींना दिला. या गाईला हालत चांगली झाली, चारा पाणी चांगला करायला लागली, दूधची मात्रा वाढली. जी अर्धा लिटरवर होती गाय, ती 1.5 लिटर पर्यंत ती गाय गेली. आणि योगायोगाने त्याच वेळेस आजोबांना नातीन पण झाली. नातीन झाली असल्यामुळे, जी नातीन झाली यांना, तर तिला या गाईचं त्यांनी दूध दिलं आणि त्यांचं काय अनुभव होता?
बिलकुलच म्हणजे सशक्त चांगली बनली.
तिचं आरोग्य
बुद्धीत फरक पडला.
माइंडेड खूप आहे, शार्प आहे.
माइंड हा.
बुद्धी आणि शारीरिक दोन्ही तिच्या याच्यावर सुंदर परिणाम प्राप्त झाला. खूप हुशारपणा हेही त्यांचं म्हणणं आहे आणि शरीराने पण चांगली तंदुरुस्त झाली, गुटगुटीत झाली. हे स्वतः त्यांच्याकडले ते उदाहरण सांगून राहिले आहे. हे सगळे हे घडलेले अनुभव आहे.
घडलेले अनुभव. हो.
याच्यातनं काहीच काही लपवणारं किंवा काही खोटं विज्ञापन करता असं बिलकुल नाही.
नाही नाही नाही, काही नाही नाही, काहीच नाही.
चिंचरगव्हाण हे गाव आहे, राजुराजवळ इथे हे गाव पडते, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. कधी तुमचं या ठिकाणी जर येणं झालं तर महादेव काका आणि प्रशांत दादा यांना तुम्ही प्रत्यक्षात हा अनुभव विचारू शकता. तर मी परत एकदा काकांना आणि दादांना धन्यवाद मानतो, त्यांनी हा प्रोडक्ट वापरला आणि या प्रोडक्टचे खरंच चमत्कारिक फायदा आहे. याच्यात आयुर्वेदिक आहे, 17 प्रकारची जडीबुटी. जर गाय जडीबुटी खाईन तर ते दूध सोन्यासारखं निघेल, हे मी आधीही सांगितलं, प्रत्यक्षात अनुभवही ऐकला. तर तुम्ही सुद्धा वापरा आणि याचा नक्की अनुभव घ्या, मी एवढंच म्हणतो. जर आपण प्रशांत दादा कराय यांना आपण धन्यवाद म्हणू.
हो.
असंख्य गोपालक जे आहेत त्यांना सुद्धा असे सुंदर परिणाम दिसू शकते. फक्त तुम्ही जर रोज दिला तर परिणाम दिसेल. तर ज्यांनाही हा प्रोडक्ट हवाय किंवा ज्यांना ऑर्डर करायचा आहे प्रोडक्ट, मी स्क्रीनवर माझा नंबर देतो, तुम्ही मला फोन करून हा ऑर्डर बुक करू शकता किंवा अजून पण तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.